Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. करण म्हेत्रे यांच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त 700 ते 800 लोकांना जेवण देण्यात आले. यावेळी उपस्थित अनिता करण म्हेत्रे, अब्रुरम कुमार, देविदास म्हेत्रे, विश्वनाथ म्हेत्रे, वाबलेश भंडारे, सुनील काडे, प्रकाश कुमार, बुगप्पा म्हेत्रे, सुरेश फरड, बावलेश कुमार, प्रकाश साजरे, संजय फरब, राहुल तल्लारे, ओंकार नवले, राजू शिंग, अशोक भंडारी, दीपक पुले आदी मित्र परिवार उपस्थित होते.
घडवला, व्यसनमुक्ती केली, परिवर्तन घडवलं, ते टिकवण्याची जबाबदारी आता युवकांची आहे, सर्व प्रत्येक लोकांची आहे. त्यांनी आहे म्हणून आम्ही जगायला आणि प्रत्येक युवकामध्ये करणं आहे म्हणून आपण स्वाभिमानाने जगलं पाहिजे. आपण लाचार नाही होत. आपण गरीब असलं तर कुठलं तर काम करून आपण हिंमतीने जगू शकतो. हे विचार त्यांनी दिले, ते विचार आपण जर पुढं कार्य नेला तर खरं करणाला म्हणजे त्याला श्रद्धांजली वाहिल्यासारखी होईल. मला एवढंच मनापासून वाटतंय की जे त्यांचे आचार विचार आहेत तेवढंच हे करा तुम्ही. आणि आज पुण्यतिथीबद्दल त्यांच्या कार्यकर्तृत्वाला मी सलाम करते, कारण मी आजपर्यंत माणूस बघितलं नाही असलं कार्यकर्तृत्व माणूस. त्यांच्या कार्यकर्तृत्वाला सलाम करते आणि या पुण्यतिथीनिमित्त त्यांना श्रद्धांजली वाहते. धन्यवाद.
नमस्कार. आज 15 मे 2022. आज मोची समाजाचे युवा नेतृत्व अल्पावधीतच मोची समाजाच्या हृदयामध्ये आदराचे स्थान निर्माण करणारे, लाखो युवकांमध्ये लाखो युवकांच्या गळ्यातले ताईत असलेले कर्तृत्ववान, नेतृत्ववान, दानशूर वीर करणअण्णा म्हेत्रे यांचा प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रम, श्रद्धांजली कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. मी एक शिक्षिका आहे. जय भारत प्राथमिक शाळेमध्ये सकाळी समाजातल्या मान्यवरांच्या हस्ते आम्ही शाळेमध्ये श्रद्धांजलीपर अभिवादन कार्यक्रम ठेवला आणि वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवला. करणअण्णा म्हेत्रे खासदार नव्हते, आमदार नव्हते, कोणी मोठा व्यक्ती नव्हतं. त्यांनी गरिबीतनं आपल्या कर्तृत्वाने आपलं गल्लीतलं नाव त्यांनी दिल्लीपर्यंत नेलं. एवढं लॉकडाऊन असताना त्यांची गर्दी सांगते की ते किती महान होते. मुख्यमंत्री, पंतप्रधानापर्यंत गेलं की कोण हा व्यक्ती होता. म्हणजे आपल्या मनगटामध्ये, आपल्या मनगटात जे कर्तृत्व आहे ते सिद्ध करा. श्रीमंती सगळ्यांकडे श्रीमंती असते, पण बुद्धी चालवायची, बुद्धिमत्ता म्हणजे बुद्धिचातुर्य हे करणअण्णा.
करणअण्णांच्याकडे होतं आणि त्यांनी त्याचा वापर आपल्या मोची समाजासाठी केला. त्यांनी आपली स्वतःची प्रगती, फक्त आपली स्वतःची प्रगती केलेली नाही आहे. त्यांना मनापासून वाटत होतं की हा माझा मोची समाज कसा सुधारेल. मोची समाजाला त्यांनी पुढं नेलेलं आहे. मोची समाज व्यसनापासून दूर राहिला पाहिजे. ताडीच्या विरोधात ते ज्यांनी ते कलेक्टर ऑफिसकडे आंदोलन केलं ते खूप चर्चेत राहिलं, कारण एवढं धडक मोहीम काढली की माझा मोची समाज हा ताडी, दारू या व्यसनापासून लांब राहायला पाहिजे. व्यसनमुक्त झाला तरच माझा समाज सुधारू शकतो, अशी त्यांची धारणा होती. आणि ते त्यांनी या जिमची म्हणजे जिमची जी स्थापना केली ते यासाठीच की माझा मोची समाजातला युवक हा शरीरयष्टी कमावला पाहिजे. आपलं शरीर चांगलं असेल तर आपण कोणतंही स्वप्न पूर्ण करू शकतो. आणि हे जिम बांधून त्यांनी युवकांना एक प्रेरणा दिली की व्यसनापासून लांब राहा, आपलं शरीर कमवा.
आपलं शरीर आणि आपल्या.
आणि यासाठीच की माझा मोची समाजातला युवक हा शरीरयष्टी कमावला पाहिजे. आपलं शरीर चांगलं असेल तर आपण कोणतंही स्वप्न पूर्ण करू शकतो. आणि हे जिम बांधून त्यांनी युवकांना एक प्रेरणा दिली की व्यसनापासून लांब राहा, आपलं शरीर कमवा आणि आपल्या कर्तृत्वाने तुम्ही मोठे व्हा. अशा अत्यंत मोठ्या मनाचे दान शूरवीर करणअण्णा म्हेत्रे यांचं आज प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रम होईल असं वाटलं नव्हतं, कारण अजूनही वाटत नाही त्यांना बघून की आमच्यातून गेलेले आहेत. अण्णा अजून प्रत्येकाच्या, ताई म्हटल्यासारखं प्रत्येकाच्या मनात अण्णा आहेत. त्यांचं कार्य आपण सतत सदैव पुढे ठेवूया आणि त्यांच्या या श्रद्धांजली कार्यक्रमात मी त्यांना विनम्र अभिवादन करून माझे दोन शब्द संपवते.
नमस्कार. आज गेल्या वर्ष झालेले करणअण्णा म्हेत्रे या आज प्रथम पुण्यतिथीनिमित्त आज करणअण्णा प्रतिष्ठानकडून व समाजकडून युवकाकडून आज जेवणाची आम्ही सोय केलेली आहे. 700-800 लोक आज जेवण करून गेलेले, गोरगरीब लोकांना आम्ही जेवण दिलेले आहे. तर आज अण्णाच्या वस्तीने आज आम्ही भावी श्रद्धांजली म्हणून आम्ही 2 मिनिटासाठी आम्ही सगळेजण थांबून इच्छितो.
आज दिनांक 15/5/2022 आज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपल्या भागात विशेष कार्यक्रम केलेला आहे. करण म्हेत्रे असा व्यक्तिमत्व माणूस होता. दलितातून उंच मन सर्व युवकांना एक जीवन कसं जगायचं त्याचा मार्ग दाखवला, युवकांना घडवला आणि इथं परिवर्तन घडवलं त्यांनी. परिवर्तन आज आपण पाहतो, जिकडे तिकडे पाहतो, कुठं असं एवढा माणूस मी तर पाहिले नाही आजपर्यंत. एवढा निस्वार्थ सेवाभावी माणूस, एवढं कर्तृत्ववान माणूस. लहान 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 मुलांना कोणाला पण विचारा करण म्हेत्रे म्हणजे लगेच ते मुलं हे अण्णा अण्णा म्हणून हे करतात. एवढं मोठं माणूस आज एवढा मोठा आज असली वेळ आली. मला एवढंच म्हणून सांगायचं आहे की जे विचार त्यांचे होते, शिका, संघटित राहा आणि संघर्ष करा. आपले दलित लोक शिकलं पाहिजे म्हणून त्यांनी स्वतः संघर्ष केले. गरिबी हटवण्यासाठी त्यांनी स्वतः प्रयत्न केले, युवकांना घडवला, व्यसनमुक्ती केली, परिवर्तन घडवलं, ते टिकवण्याची जबाबदारी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.